अध्यक्ष महोदय, माझ्या अ, राहुरी शहर आमचं पन्नास हजार लोकवस्तीचं शहर आहे.
हा, तुमचं काय
थोडा आउट ऑफ स्कोप आहे, पण मंत्री महोदयांना विनंती, सगळे आपण ऐकलेत. तिथं ग्रामीण रुग्णालय तिथलं काही वर्षापासून आम्ही वापरत नाहीत. नगरपालिकेच्या भाड्याच्या इमारतीत तात्पुरत्या स्वरूपात चालवतो. सातत्यानं मागे एकदा जागा थोडी कमी आहे, पण त्याला मंजुरी आली होती, पण काही जागेच्या लिगल ह्याचे काही प्रश्न होते, ते मी या वर्ष दोन तीन वर्षात खूप साऱ्या बैठका घेऊन जवळपास सोडवलेले आहेत.
झालं?
माझी आपल्याला विनंती, मागच्या एका अधिवेशनामध्ये महसूल मंत्र्यांनी आश्वासित केलं होतं की त्याच्यावरती बैठक घेऊ, कारण सध्या आम्हाला असं कानावर होतं की राहुरी शहरापासून लांब तीन चार किलोमीटरवरती नवीन जागा बघायचं काम चालू आहे, पण शहरात राहणारा गोरगरीब वर्ग आहे, शहरातून नॅशनल हायवे जातो, त्यामुळे ते शहरात होणं गरजेचं आहे.
आठ नंतर डायरेक्ट दहा ना?
त्या दृष्टीने मागे एकदा आश्वासन मला मिळालं होतं की अधिवेशनात बैठक लावू, बैठक काय लागली गेली नाही. माझी आपल्याला विनंती की या अधिवेशनात तरी त्या संदर्भात आपण एक जर बैठक लावली तर मोठ्या लोकसंख्येचा एक गंभीर प्रश्न मार्गी लागण्यास मदत.